शैक्षणिक पूरक साहित्यामध्ये आपल्याला काही साहित्य मिळाले आहेत. तर ह्या साहित्यामध्ये खेळातूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे. ह्या खेळाचं नाव आहे उदाहरण कार्ड आणि बोनस कार्ड.
बोनस
याच्यामध्ये पंचेचाळीस असे असे घर आहेत आणि ह्या चार आता मी यांना सोंगट्या देत आहे आणि हे डायस आहे. तर याच्यामधनं यांना ज्याप्रमाणे आता हे सोंगट्या खेळणार, आता यांच्या मी आता इथं सोंगट्या सोंगट्या ठेवत आहे, एक, दोन, तीन आणि चार. आणि आता याच्यामध्ये डायसचा वापर करणार आणि याच्यामध्ये गणिताचे हे उदाहरण कार्ड आहेत. आणि यांना आता हे जे क्रमांकावर याच्यात रंग आहे, जसं गुलाबी रंग, निळा रंग, हिरवा रंग, पिवळा रंग, लाल रंग, तर यांना ज्या क्रमांकाचा जो रंग येणार त्याचे हे उदाहरण कार्ड हातामध्ये घेणार आणि त्याचे उत्तर देणार आणि उत्तर दिल्यावर हे कार्ड त्यांच्याकडे असणार. मग जेवढे कार्ड हे आपल्याकडे जिंकणार ठेवणार, तर ज्याच्याकडे जेवढे कार्ड जास्त तो विजयी. त्याचप्रमाणे ही सोंगटी बोनस कार्ड बोनस याच्यावर आली या रकान्यामध्ये, तर त्यांना बोनस कार्ड पण त्यांना मिळणार. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण ह्या खेळाची सुरुवात करूया. तर एक नंबरचा कोण आहे? तू आहे, सुरू कर. एक आला हिला. हा, तर ही आता गुलाबी रंगामध्ये आली चौकोनामध्ये. आता गुलाबी कार्ड उचल तू. आता हे सांगायचं उत्तर काय आहे? दोन अधिक दोन बरोबर किती? चार. आता हे कार्ड इलस तू आपल्याकडे ते कार्ड ठेव, जे जास्त कार्ड जमा करणार ते विजयी. तू खेळ आता. किती आलं? पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच कोणत्या रंगाचा बेटा कार्ड?
लाल.
लाल रंगाचा कार्ड उचलणार. घ्या, काय आलं? सतरा अधिक किती?
दोन.
दोन. किती उत्तर आहे बेटा?
एकोणीस.
एकोणवीस. तू जिंकला, तू कार्ड तुझ्याकडे ठेवते. आता तुझी तू टाक पाचा.
दोन.
दोन आले याला.
एक, दोन, निळा.
हा, कोणता रंग आहे बेटा? निळा रंग.
निळा.
उचल कार्ड.
तेरा.
काय उत्तर आहे?
ग्याराला ग्याराला दोन तेरा.
तेरा उत्तर. तुझ्याजवळ कार्ड. आता तू ठेव, तू चाल. हा, तुझी गोटी कोणती? आपली संगोटी सोंगटी दोन नंबर. कोणता रंग आहे? निळा रंग. अठरा भागीला नऊ, नऊचा पाडा म्हणायचं अठरा पर्यंत.
तीन.
पुन्हा पाडा घे. आता हिला सांगता नाही आलं.
नऊ.
अठरा भागीला नऊ हिला सांगता नाही आलं, हिनं तीन उत्तर दिलं, ते चुकीचं आहे. आता ही कार्ड इथं ठेवणार आणि तुझी गोटी कुठं सोंगटी तुझी ठेवली?
दोन.
हा, ही वापस जाणार. आता तुला संधी खेळायची. एक आलं.
एक.
हा, एक कुठे झाली? निळा कार्ड. तू घे निळा कार्ड आपला. हा, काय? अठरा भागीला दोन. किती उत्तर आहे बेटा?
दोन.
दोन उत्तर आलं. नऊचा पाढा हिनं म्हटलं अठरा पर्यंत, नऊ दोन्ही अठरा म्हणजे उत्तर दोन. हिचं उत्तर बरोबर आहे. कार्ड तुझ्याकडे असू दे. हा, तुझ्याकडे आता फासा टाकतो. आता एक आलं याला. हा, गुलाबी कार्ड उचलणार तू. किती उत्तर आहे?
दहा अधिक पाच.
हा, बरोबर किती?
पंधरा.
पंधरा. पंधरा उत्तर बरोबर आहे. त्याला तू काढ. हा, तू खेळ आता.
चार.
चार आलं.
एक, दोन, तीन, चार.
गुलाबी रंग, गुलाबी कार्ड उचलतो आता.
चारचा पाढा पाच वेळा.
हा, म्हणून दाखव. आणि किती
चार चार पाच चार नऊ चार बारा, चार चार सोळा, चार पंचे वीस.
किती उत्तर आलं?
वीस.
वीस. कार्ड याच्याकडे राहणार. वीस उत्तर आलेलं आहे. तू घे आता. पाच, तीन, चार, पाच. लाल रंगाचं कार्ड उचल तू. उदाहरण कार्ड काय आहे? प्रश्नाला आईला सोळा अधिक चार, सोळा अधिक चार. तू उत्तर द्या त्याचं. किती उत्तर पाहिजे?
बावीस.
सोळा अधिक चार बावीस. पुन्हा हिचं उत्तर चुकलं. पुन्हा हिची सोंगटी मागे घेणार. कुठे आहे सोंगटी मागे? असं. हा हा कार्ड इथं ठेवायचं. आता तुझी बारी. तू भाषा टाक. सहा आलं हिला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा. कोणता रंगाचा?
हिरवा.
हिरवा रंग. हिरव्या रंगाचं उदाहरण कार्ड तू उचल आता.
पाच अधिक चार नऊ.
पाच अधिक चार बरोबर नऊ. कार्ड तिच्याकडेच राहणार. तर अशा प्रकारे जेवढे तुम्ही उत्तर देणार आणि कार्ड आपल्याकडे ठेवणार तर हा तुमच्याकडे कार्ड जमा राहणार आणि सर्व कार्ड संपेपर्यंत हा खेळ सतत सुरूच राहणार. आणि शेवटी ज्या विद्यार्थ्याकडे तुमच्याकडे कार्ड जास्त जमा होईल तो विद्यार्थी विजयी घोषित करण्यात येईल. अशा प्रकारचं हा खेळ आहे. याच्यामध्ये मनोरंजन, त्याचप्रमाणे उदाहरण सोडवायचे कसे, याच्यामध्ये यांना जिज्ञासा सुरू असते की चला मला पटापट माझी कार्ड जास्त जमा झाले पाहिजेत आणि विद्यार्थीचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे हे गणिताचे कार्ड आहेत आणि त्याचप्रमाणे इथं मराठीचे पण कार्ड आहेत. त्याच्यामध्ये मराठीमध्ये समानार्थी शब्दार्थ, विरुद्ध शब्दार्थ, काही लहान लहान प्रश्न. याच्यामध्ये बघा, हरणाच्या पिल्ल्याला काय म्हणतात? पाडस. मग त्यांनी जे बरोबर उत्तर दिलं की ते त्याच्याकडे कार्ड असणार. तर अशा प्रकारे मराठीसाठी आणि गणितासाठी फारच उपयुक्त खेळ आहे.